नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत trantrik question. सध्या आरोग्यसेवक आणि सेविका यांच्या झेडपीच्या एक्झाम चालू झालेल्या आहेत. तर आज आपण आपल्या लेक्चरमध्ये बघणार आहोत WHO themes, दिनविशेष, आरोग्याशी निगडीत शास्त्र, one word substitution, food substance and त्याचे acid, विविध क्रांत्या, हे सर्व आपण आज एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मग चालू करूयात WHO themes. 1991, Should disaster strike be prepare. 1992, Heartbeat a rhythm of health. 1993, Handle life with care, prevent violence and negligence. 1994, Oral health for a healthy life. 1995, Global polio eradication. 1996, Healthy cities for better life. 1997, Emerging infectious disease. 1998, Safe motherhood. 1999, Active ageing makes the difference. 2000, Safe blood start with me. 2001, Mental health stop exclusion dare to care. 2002, Move for health. 2003, Shape the future of life healthy environment for children. 2004, Road safety. 2005, Make every mothers and child count. 2006, Working together for health. 2007, International health security. 2008, Protecting health from the adverse effects of climate change. 2009, Save lives make hospital safe in emergencies. 2010, Urbanisation and health make cities healthier. 2011, Antimicrobial resistance no action today no cure tomorrow. 2012, Good health add lives to years. 2013, Healthy heartbeat healthy blood pressure. 2014, Vector borne disease small bite big threat. 2015, Food safety. 2016, Halt the rise beat diabetes. 2017, Depression let's talk. 2018, Universal health coverage everyone everywhere. 2018 आणि 2019 या दोन्ही वर्षासाठी WHOची एकच थीम होती. काय तर Universal health coverage everyone everywhere. 2020, Support nurses and midwives. 2021, Building a fairer and healthier world for everyone. 2022, Our planet our health. 2023, Health for all. 2024, My health my right. नंतर बघूयात आरोग्य दिनविशेष. आरोग्य दिनविशेष हे एक्झाममध्ये विचारले जाऊ शकतात. आपण जानेवारी ते डिसेंबर या 12 महिन्याच्यामध्ये आरोग्य दिनविशेष बघणार आहोत. तर चालू करूयात. 1 जानेवारीला जागतिक धूम्रपान विरोधी दिन, 3 जानेवारी राष्ट्रीय बालिका दिन, 4 जानेवारी जागतिक ब्रेल दिन, 5 जानेवारी मौखिक आरोग्य दिन, 12 जानेवारी युवक दिन, स्वामी विवेकानंद यांची जयंती, 31 जानेवारी राष्ट्रीय लसीकरण दिन, 4 फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिन, 10 फेब्रुवारी राष्ट्रीय जंत प्रतिबंध दिन, 11 फेब्रुवारी रुग्ण हक्क दिन, 20 फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिन, 26 फेब्रुवारी महिला आरोग्य दिन, 27 फेब्रुवारी राष्ट्रीय प्रथिने दिन, 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिन, 8 मार्च महिला दिन, 11 मार्च जागतिक किडनी दिन, 18 मार्च जागतिक कृमी सॉरी राष्ट्रीय कृमीमुक्ती दिन, 19 मार्च जागतिक झोप दिन, 16 मार्च जागतिक लसीकरण दिन, 11 एप्रिल राष्ट्रीय सुरक्षित मातृत्व दिन, 17 एप्रिल हिमोफेलिया डे, 19 एप्रिल जागतिक यकृत दिन, 25 एप्रिल जागतिक मलेरिया दिन, 1 मे कामगार दिन. 1 मे 1960 साली महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली, त्यामुळे 1 मे हा दिवस महाराष्ट्र दिन म्हणूनही साजरा केला जातो. 4 मे जागतिक अस्थमा दिन, 5 मे जागतिक हात स्वच्छता दिन, 8 मे जागतिक रेड क्रॉस दिन, 12 मे जागतिक परिचारिका दिन, फ्लॉरेन्स नायटिंगेल यांचा जन्मदिवस, 17 मे जागतिक उच्च रक्तदाब दिन, 22 मे जागतिक जैवविविधता दिन, 25 मे जागतिक थायरॉईड दिन, 28 मे जागतिक भूक दिन, 28 मे जागतिक मासिक पाळी स्वच्छता दिन. नंतर आहेत परत 28 मेला जागतिक रक्त कर्करोग दिन, 29 मे जागतिक पचन आरोग्य दिन, 1 जून जागतिक दूध दिवस, 5 जून जागतिक पर्यावरण दिन, 6 जून जागतिक कीटक दिन, 7 जून जागतिक अन्न सुरक्षा दिन, 10 जून जागतिक नेत्रदान दिन, 12 जून कामगार विरोधी दिन, 14 जून जागतिक रक्तदान दिन, 15 जून आशियान डेंग्यू दिन, 1 जुलै राष्ट्रीय डॉक्टर दिन, 11 जुलै जागतिक लोकसंख्या दिन, 28 जुलै जागतिक कावीळ दिन. 11 जुलै हा जागतिक लोकसंख्या दिन म्हणून साजरा केला जातो. यावरती मागच्या क्वेश्चन पेपरमध्ये प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. 29 जुलै oral rehydration solution day, 5 August राष्ट्रीय जागतिक हत्तीरोग दिन, 1 ऑगस्ट जागतिक स्तनपान दिन. 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट हा सप्ताह स्तनपान सप्ताह म्हणून साजरा केला जातो. 13 ऑगस्ट जागतिक अवयवदान दिन, 19 ऑगस्ट जागतिक मानवता दिन, 11 सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिन, 16 सप्टेंबर ओझोन संरक्षण दिन, 28 सप्टेंबर जागतिक रेबीज दिन, 29 सप्टेंबर जागतिक हृदयरोग दिन, 2 ऑक्टोबर स्वच्छता दिन महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त, 10 ऑक्टोबर जागतिक मानसिक आरोग्य दिन, 24 ऑक्टोबर जागतिक पोलिओ दिन, 24 ऑक्टोबर संयुक्त राष्ट्र दिन. या दिवशी संयुक्त राष्ट्राची स्थापना झाली होती. 12 नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिन, 14 नोव्हेंबर जागतिक मधुमेह दिन. आपल्या साईडने पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस हा बालक दिन म्हणूनही साजरा केला जातो. 19 नोव्हेंबर जागतिक शौचालय दिन, 1 डिसेंबर जागतिक एड्स दिन, 10 डिसेंबर जागतिक मानवी हक्क दिन, 24 डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक हक्क दिन. आता बघूयात आरोग्याशी निगडीत शास्त्र. अल्गोलॉजी शेवाळ्याचा अभ्यास, ॲनाटॉमी शरीररचनाशास्त्र, अँथ्रोपोलॉजी मानववंशशास्त्र, आर्थ्रोलॉजी सांधे संदर्भात अभ्यास करणारे शास्त्र, बॅक्टेरिओलॉजी जीवाणूशास्त्र, बॉटनी वनस्पतीशास्त्र, कार्डिओलॉजी हृदयरोगशास्त्र, सायटोलॉजी पेशी चिकित्साशास्त्र, सायटोलॉजी हा प्रश्नही मागच्या क्वेश्चन पेपरमध्ये आलेला आहे. नंतर आहे डर्मॅटोलॉजी, त्वचारोगशास्त्र, एम्ब्रिओलॉजी, गर्भचिकित्सा, भ्रूणशास्त्र, एंडोक्रायनॉलॉजी, ग्रंथीचा अभ्यास, एन्टोमोलॉजी, कीटकशास्त्र, गॅस्ट्रोनॉमी, सात्विक आहाराचा पारखी, गायनॉलॉजी, स्त्रीरोगतज्ञ, गायनेकोलॉजी, स्त्रीरोग विज्ञान, हिमॅटोलॉजी, रक्ताचा अभ्यास आणि हिपॅटोलॉजी, यकृताचा अभ्यास. हे दोन्ही क्वेश्चन मागच्या क्वेश्चन पेपरमध्ये आलेला आहेत. हिमॅटोलॉजी म्हणजे रक्ताचा अभ्यास आणि हिपॅटो म्हणजे यकृताचा अभ्यास. कार्योलॉजी, पेशी केंद्रकाचा अभ्यास. मायकोलॉजी आणि म्हणजे बुरशीशास्त्र. मायलोलॉजी म्हणजे स्नायूचा अभ्यास करणारे शास्त्र. मायलोलॉजी हाही क्वेश्चन मागच्या क्वेश्चन पेपरमध्ये आलेला आहे. नेफ्रोलॉजी, मूत्रपिंडाचा अभ्यास. ऑप्थॅल्मॉलॉजी, नेत्ररोग चिकित्सा. ऑर्निथोलॉजी, पक्ष्यांचा अभ्यास. ऑर्थोपेडिक्स, हाडांचे विज्ञान. सायकोलॉजी, मानसशास्त्र. पेडिओलॉजी, बालमानसशास्त्र. पॅथॉलॉजी, रोगनिदानशास्त्र. सायकोथेरपी, मनोचिकित्सा. व्हायरोलॉजी, विषाणूचा अभ्यास. झूलॉजी, प्राण्यांचा अभ्यास. आता बघूया food substance आणि त्यामध्ये असणारे acid. ॲपलमध्ये मॅलिक ॲसिड, ऑरेंजमध्ये citric acid, mango citric and malic acid, लेमनमध्ये citric acid, grape citric acid, tamarind tartaric acid, banana oxalic acid, tomato oxalic acid, green vegetables oxalic acid, carrot malic acid, peas malic acid, potato ascorbic acid, milk lactic acid, onion oxalic acid. Ammonia हा वायू त्यामध्ये असतो, त्यामुळे आपल्या डोळ्याला पाणी येते. Pineapple tartaric acid, rice phytic acid, soybean phytic acid, coconut capric acid, vinegar acetic acid, soft drink carbonic acid. नंतर बघूयात विविध क्रांत्या. क्रांत्या या कशा संदर्भामध्ये घडल्या होत्या? बदामी क्रांती मसाला उत्पादन, गुलाबी क्रांती कोळंबी उत्पादन, पिवळी क्रांती तेलबिया उत्पादन, सुवर्ण क्रांती फळाचे उत्पादन, गोल्ड क्रांती बटाटे उत्पादन, सदाहरित क्रांती बायोटेक्नॉलॉजी संदर्भामध्ये उत्पादन, हरित क्रांती अन्न उत्पादन, श्वेतक्रांती दुधाचे उत्पादन, तपकिरी क्रांती कॉफीचे उत्पादन, रौप्य क्रांती अंडीचे उत्पादन, कृष्ण क्रांती बायोडिझेल उत्पादन, लाल क्रांती टोमॅटो उत्पादन. नंतर बघूयात केशर क्रांती केशर उत्पादन, ग्रीन गोल्ड क्रांती बांबू उत्पादन, सोनेरी तंतुक्रांती ताग उत्पादन, चंदेरी तंतुक्रांती कापूस उत्पादन, करडी क्रांती खत उत्पादन, अमृत क्रांती नदीजोड प्रकल्प, सूर्योदय क्रांती इलेक्ट्रॉनिक उद्योग विकासासाठी, गंगा क्रांती भ्रष्टाचाराविरुद्ध नीतिशास्त्र निर्माण करण्यासाठी. जागतिक हरित क्रांतीचे जनक कोण आहेत? तर डॉक्टर नॉर्मन बोरलॉग. भारतीय हरित क्रांतीचे जनक MS Swaminathan. भारतीय दुग्ध क्रांतीचे जनक कोण आहेत? तर डॉक्टर वर्गीस कुरियन. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी SHREENISH NURSING CLASSESला subscribe करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.